ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मूर्तिजापूर ते पिंजर मार्गावर कमळनी कमळखेड फाट्यानजीक ट्रॅक्टरने ऑटोला जोरदार धडक दिल्याने अपघात घडल्याची घटना 7 फेब्रुवारीच्या सायंकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. मृतक गोपाल पाचरे, वय वर्ष 45, राहणार गणोरी, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती हे घटनास्थळी ठार झाले असून छायाबाई पाचरे, वय वर्ष 35 ह्या जखमी झाल्या आहेत. तर भातकुली तालुक्यातील पाचरे कुटुंबातील महिला व लहान मुलांसोबत हे ऑटो रिक्षा क्रमांक MH 27 AB 4375 या वाहनाने बार्शी टाकळी तालुक्यातील दोनद खुर्द येथून आसरा मातेचे देवदर्शन करून परत गणोरी या गावी जात असताना मूर्तिजापूर ते पिंजर मार्गावरील कमळनी कमळखेड फाट्यानजीक 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता समोरून येणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक MH 27 L 8535 याने ऑटोला जोरदार धडक दिली आणि उजव्या बाजूला बसलेल्या गोपाल पाचरे यांना डोक्यावर मार लागला व ते ट्रॅक्टरच्या मागील चाकाखाली पडल्याने ते घटनास्थळीच ठार झाले. छायाबाई पाचरे यांना हाताला मार लागल्याने त्यांना लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच उपनिरीक्षक चंदन वानखडे, सहाय्यक उपनिरीक्षक दीपक कानडे, अंमलदार ज्ञानेश्वर रडके हे घटनास्थळी पोहोचून पंचनामा करीत अपघातग्रस्त दोन्हीही वाहने पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये लावली. ट्रॅक्टर चालकाने आपले वाहन निष्काळजी तसेच भरधाव वेगाने चालविल्याने सदरचा अपघात घडला असून मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनला चालकाविरोधात BNS कलम 281, 106(2), मोटर वाहन कायदा 184 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास ठाणेदार श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha News, Murtizapur.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.